मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. तर ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकांच्या नवीन वेतन आयोगातील आत्ताच्या घडीची नवीन अपडेट दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकाच्या वेतन आयोगातील मोठ्या प्रमुख घडामोडी पाहूया या बातमीच्या संदर्भाने. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकाच्या संदर्भातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे नवीन पेन्शन आयोगातील प्रमुख आजच्या घडामोडी. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती प्रमुख घडामोडी या व्हिडिओच्या माध्यमातून मोठ्या बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया आजच्या प्रमुख घडामोडी. सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकांच्या साठी लागू करण्यात येणारा आठवा वेतन आयोगाबाबत आत्ताच्या घडीच्या काही प्रमुख घडामोडी समोर आल्या आहेत. याबाबत सविस्तर घडामोडी खालीलप्रमाणे जाणून घेऊया. फिटमेंट फॅक्टर केंद्रीय कर्मचारी युनियन संघटना म्हणजे कामगार संघटना मार्फत केंद्र सरकारला एक निवेदन देण्यात आले आहे, ज्यामध्ये किमान दोन पट फिटमेंट फॅक्टर देण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न पट प्रमाणे वेतन वाढ देण्यात आली होती. किमान फिटमेंट फॅक्टर व किमान वेतनातील वाढ. किमान फिटमेंट फॅक्टर म्हणजे दोन पट वाढ लागू केल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनात पाच हजार रुपयाची वाढ होईल. म्हणजेच किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये असेल तर अठरा हजार रुपयावरून ते तेवीस हजार रुपये इतकी वाढ होईल. महागाई भत्ता आणि स्वयंचलित पद्धतीने वाढ या संदर्भातली प्रमुख घडामोड. महागाई भत्ता वाढ हा केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांना वर्षातून दोन वेळा वाढीव दिला जातो, परंतु याबाबत सरकारकडून तत्काळ निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचारी आणि पेन्शन धारकांना वाढीव डीए करिता बराच काळ या डीए ची वाट पाहावी लागते. यामुळे आठव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्ता वाढी करता कोणताही निर्णय आधी सूचना आवश्यक न भासता ग्राहक किमतीच्या आधारे निश्चित डीए वाढीचा लाभ स्वयंचलित पद्धतीने लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच वाहन भत्त्याच्या संदर्भामधील प्रमुख घडामोड, सरकारी कर्मचाऱ्यांना वरिष्ठ कार्यालय तसेच इतर कार्यालयांना भेटी देण्याकरिता किंवा देण्यासाठी भेट द्यावी लागते. त्यांना त्याकरिता आवश्यक वाहन भत्ता सातव्या वेतन आयोगात तरतूद नाही, याकरता आठव्या वेतन आयोगात विशेष तरतूद करण्याची मागणी करण्यात आली आहे. यानुसार किम बाजार किमतीनुसार देय भत्त्यातील वाढ, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना गणवेश, मुलांच्या शिक्षणासाठी विशिष्ट मर्यादित शिक्षण भत्ता, घरभाडे भत्ता तसेच घरभाडे देय करण्यात येते. सदरचे भत्ते हे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर आधारित असतात, परंतु हे भत्ते मूळ वेतनावर आधारित न करता बाजार किमतीवर अवलंबून असावेत अशी मागणी करण्यात आली आहे. जसे की कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे, तर त्यास सध्याच्या पद्धतीने घर भाडे भत्ता नुसार वास्तविक ठिकाणानुसार अठराशे रुपये पगार असेल तर दहा टक्के, छत्तीसशे पगार असेल तर वीस टक्के, चोपन्न पगार चोपन्न पे ग्रेड असेल तर तीस टक्के असे घर भाडे भत्ता दिला जातो. तर एखाद्या अधिकाऱ्यांचे मूळ वेतन ऐंशी हजार असेल, त्याला दहा असल्यास त्याला दहा, वीस व तीस टक्क्यानुसार आठ, सोळा व चोवीस इतके घरभाडे भत्ता मिळतो. परंतु घरभाडे भत्ता अदा करण्याची संरचना प्रत्यक्ष बाजार किमतीमध्ये खूप मोठा फरक आहे. त्यामुळे सदर भत्ता अदा करताना प्रत्यक्ष व्यावहारिक बाजार किमतीनुसार ब घरभाडे भत्ता देण्यात यावा अशी बाब नमूद करण्यात आली आहे आणि असंही निवेदन देण्यात आलंय. वाहन भत्ता तसेच वाहन भत्ता अधिक अदा करताना देखील विचार होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाहन भत्ता अदा करताना देखील सध्याच्या इंधनाच्या किमतीत लक्षात घेऊन म्हणजे डिझेल, पेट्रोल आणि इतर तेलांच्या किमती लक्षात घेऊन घर वाहन भत्ता अदा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पेन्शनधारक पेन्शन धारकांच्या वाढत्या वयानुसार आरोग्या मोठे आरोग्यासाठी मोठे प्रश्न उद्भवतात. सदर आरोग्यासाठी प्रश्न विचारात घेऊन आठव्या वेतन आयोगामध्ये वाढ करण्याची मागणी केली आहे. पेन्शन धारकांच्या आरोग्यासाठी विविध सवलती व सुविधा प्राप्त करिता वैद्यकीय खर्च परिपूर्ती देयाची मागणी केली जात आहे. तसेच दरम्यान वेळेवर पेन्शन दिली जावे, तसेच पेन्शन रक्कम काढण्यासाठी एटीएम, ऑनलाईन बँकिंग यासारख्या सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.